Jalna जिल्ह्यातील मतदारसंघामधील काँग्रेस नेते आणि माजी आमदार कैलास गोरंट्याल भाजपाच्या वाटेवर असल्याची माहिती आहे. भाजपाच्या मोठ्या नेत्याच्या ते संपर्कात असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वीच ते भाजपाचे कमळ हाती घेणार असल्याचे सूत्रानुसार माहिती मिळत आहे. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर पक्षश्रेष्ठींकडून अपेक्षित साथ न मिळाल्याने कैलास गोरंट्याल यांनी काँग्रेस नेतृत्वात विरोधात उघड भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे लवकरच ते काँग्रेस पक्षाला निरोप देतील अशी चर्चा मतदारसंघात रंगली होती. मात्र ते कुठल्या पक्षात जाणार याबाबत गुप्तता होती. अखेर त्यांनी भाजपात जाण्याचा निर्णय घेतल्याचे समजते. कैलास गोरंट्याल यांची आता नव्याने भाजप प्रवेशाची जोरदार चर्चा सुरू असून त्यांनी आपल्या शेरोशायरीमधून भाजपामध्ये प्रवेश करण्याचे संकेत दिले आहेत. News Xpressसाठी जगदीश राठोडची बातमी.